आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सुरांच्या झंकारात उजाडली दिवाळी पहाट, प्रतीकनगरात सूर, संगीत आणि उत्साहाची उधळण. प्रतीकनगरातील महर्षी वाल्मिकी उद्यानात रविवारी सकाळी 6 वाजता सूर, संगीत आणि आनंदाचा अखंड प्रवाह ओसंडून वाहला. मराठी आणि हिंदी गीतांच्या लयीत गुंफलेल्या या दिवाळी पहाटेच्या मोहक सुरावट सोहळा सामाजिक कार्यकर्त्या आदिती गणेश बाबर आणि भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य मंगेश गोळे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी आमदार जगदीश मुळीक, दिलीप पवार सर, सामाजिक कार्यकर्ते उद्योगपती गणेश बाबर यांची उपस्थिती लाभली. सुरांच्या या मंगलमय सकाळी कलाकारांनी एकापेक्षा एक सुमधुर गीते सादर केली. रसिकांच्या मनात आनंदाचे दीप प्रज्वलित केले. भावभक्तीच्या कोमल स्वरांनी पहाट उजळली, तर भक्तिगीतांच्या नादानं वातावरण पवित्र झालं. यानंतर मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील उडत्या चालींच्या गीतांवर महिला उत्साहानं नाचल्या. ज्येष्ठ नागरिकांनीही ताल धरत तरुणाईला तोडीस तोड हजेरी लावली. संपूर्ण उद्यानात ताल, ठेका आणि आनंदाच्या लहरी दुमदुमल्या. या सुरेल दिवाळी पहाटेनं प्रतीकनगरला नव्या उमेद, नव्या उजेडाची आणि नव्या राजकीय पहाटेची चाहूल दिली. Action Maharashtra News, Pune.
त्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. दिवाळी हा आपला अत्यंत पवित्र असा सण आहे. आपण वर्ष
पाहुण्यांचं मी स्वागत करते. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींचं देखील मी आज बाबर कुटुंबियाच्या वतीने स्वागत करते. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर परवा दिवशी आपल्या ई सेवा केंद्राचं व जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याबद्दल जे जे तिथे उपस्थित होते त्यांच्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज तुम्ही सगळ्यांनी
मॅडम, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
प्रथमतः तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही सगळे पाहू शकता की इथे किती आनंदमय वातावरण झालं आहे. म्हणजे इतकं सुंदर असं दीपावलीचं फील्स येत आहे, जे असं मला आज ॲक्च्युली असं वाटतंय की आपण कोथरूड सारसबागमध्ये आज दिवाळी पहाट साजरी करत आहोत. तिथल्या ज्या वातावरणात आनंद मिळतो तोच आज वातावरण आपल्या इथे प्रतीकनगर भागात देखील आपल्याला अनुभवायला मिळाला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पाहिजे.
हे भारी दिसते म्हणे या या या, किती नखरे करते ना, सगळ्यांची हटके ती लई भारी नटलेली, लाखांचा सोना आणि चांदी ती कटलेली. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, हे पाहिजे ते किती किती. बोलली मला तू कुठे चाला जा, तुला ऑलरेडी उशीर झाला. You don't even love me, कसली रे कमी, सांगू का मम्मी तू बनतोय शाना. पण तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते किती किती, एक नंबर तुझी कंबर.
मध्येच अलगद प्राजक्ता सम टिपली ग, मी मज हरपून बसली ग, मी मज हरपून बसली ग, सखी मी मज हरपून बसली ग, मी मज हरपून बसली ग, मी मज हरपून.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.